काही दिवसांपूर्वी जालन्यातील तलाठ्यांनी शेतकऱ्यांच्या नावाखाली 35 कोटी रुपयांचे अनुदान लाटल्याचा प्रकार उघडकीस आला होता, तो तुम्हाला माहीतच असेल. त्याआधीही जालन्यात श्रीकृष्ण गोदामावर प्रशासनाने धाड टाकली होती, तेव्हा त्या गोदामात बोगस खताचा मोठा साठा प्रशासनाच्या हाती लागला होता. गेल्या महिनाभरात असे अनेक गैरप्रकार या जिल्ह्यात वारंवार समोर येऊ लागले. त्यातच आता शेतकऱ्यांच्या नावावर खोटा सोयाबीन पीक पेरा दाखवून जालन्यातील आन्वा येथील काही शेतकऱ्यांनी सोयाबीनच्या हमीभावाच्या नावाखाली शासनाची 1 कोटी 2 लाख रुपयांची फसवणूक केली. भोकरदन तालुक्यातील जानेफळ गायकवाड येथील काही तरुणांनी मिळून हा गैरप्रकार केला, ज्यामध्ये स्थानिक व्यापाऱ्याने खरेदी केलेली सोयाबीन शेतकऱ्यांची दाखवून ती शासनाला हमीभावाने विकली. त्यामुळे जालन्यात पुन्हा एकदा शासनाची आणि शेतकऱ्यांची मोठी फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली. शेतकऱ्यांच्या नावाखाली चालवला जाणारा हा धंदा नेमका कसा समोर आला, काय होता नेमका हा घोटाळा, यात कोण कोण सहभागी होतं, पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. मराठवाडा आणि विदर्भात प्रामुख्याने सोयाबीनचं पीक घेतलं जातं. मात्र मागील वर्षी सोयाबीनच्या भावात मोठी घसरण झाली होती, त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी अडचणीत सापडले होते. तेव्हा शासनाने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी हमीभावाने सोयाबीन खरेदी करण्याचा निर्णय घेतला आणि महाराष्ट्र सरकारनं नाफेडच्या माध्यमातून शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी केली होती. त्यासाठी शासनानं राज्यात अनेक खरेदी केंद्रांची उभारणी केली. या केंद्रांवर शासनाच्या ठरलेल्या हमीभावानुसार शेतकऱ्यांची सोयाबीन 4850 रुपयांनी खरेदी केली जाऊ लागली. पण त्यासाठी शेतकऱ्यांना आधी सरकारच्या वेबसाईटवर आपल्या सोयाबीनची नोंदणी करणं आवश्यक होतं, कारण शासनाने प्रत्येक सोयाबीन केंद्राला सोयाबीन खरेदीची मर्यादा ठरवून दिली होती. शासनाकडून एका शेतकऱ्याची किती सोयाबीन खरेदी केली जाईल याचे काही नियम ठरवलेले होते, त्यामुळे ही नोंदणी करणं हे गरजेचं होतं. त्यासाठी शेतकऱ्यांनी सातबाऱ्यावर सोयाबीनचे पीक घेतले असल्याची नोंद आवश्यक होती. पीक विमा भरतेवेळी शेतकऱ्यांनी जेवढा सोयाबीनचा पेरा दाखवलेला होता त्यानुसारच सरकारने सोयाबीन खरेदी केली. आता हा पेरा काय असतो आधी ते जाणून घेऊयात, म्हणजे हा घोटाळा नेमका काय आहे ते समजून घ्यायला सोपं जाईल. शेतकरी आपल्या शेतात वेगवेगळे पीक घेत असतो, त्याच्या क्षेत्रानुसार तो पिकांची निवड करत असतो. जेव्हा त्या पिकांचा विमा केला जातो तेव्हा शेतकऱ्यांना कोणते पीक किती प्रमाणात घेतले आहे याची नोंद करणं हे आवश्यक असतं. जेव्हा एखाद्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे पीक नष्ट होते तेव्हा मोजणी करण्यासाठी हे गरजेचं असते. या पीक पेऱ्यानुसार शेतकऱ्यांनी आपल्या शेतात किती प्रमाणात सोयाबीनचे पीक घेतलं होतं आणि त्यातील किती सोयाबीन शासनाने खरेदी करायला हवी यासाठी त्याची नोंद करणं हे गरजेचं होतं. या नोंदणीच्या कागदपत्रात फेरफार करूनच हा घोटाळा केला गेलाय. शासनाकडून जेव्हा सोयाबीन खरेदी केंद्राचं वाटप करण्यात आलं तेव्हा भोकरदन तालुक्यातील जानेफळ येथील भागवत दौड याने काही तरुणांना सोबत घेऊन तालुक्यातील आन्वा या बाजाराच्या गावात वीर छत्रपती सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्था स्थापन केली. आन्वा हे बाजाराचं गाव असल्यामुळं या गावात सोयाबीन खरेदीचं मोठं मार्केट आहे. त्यामुळं आजूबाजूच्या परिसरातील शेतकरी त्यांची सोयाबीन याच गावात घेऊन विकत असतात.
मागच्या वर्षी मार्केटमध्ये सोयाबीनचे भाव घसरलेले होते. साधारण व्यापाऱ्याकडून सोयाबीनला फक्त 4100 रुपयाचा भाव मिळत होता. पण त्याच ठिकाणी वीर छत्रपती सुशिक्षित बेरोजगार केंद्रावर शेतकऱ्यांना शासनाचा हमीभाव मिळत होता. ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली होती त्यांची सोयाबीन या ठिकाणी खरेदी केली जात होती आणि तिथून ती शासनाच्या नाफेडला विकली जात होती. त्यामुळे जेवढी सोयाबीन या केंद्राकडून नाफेडला येत होती तेवढ्या सोयाबीनची रक्कम शासनाला शेतकऱ्यांना द्यावी लागत होती. हे सगळं सुरळीत चालू असतानाच पुढे काही दिवसांनी यात एंट्री होते ती पवन वाघ या व्यक्तीची. पवन वाघ हा जुन्या सोयाबीन व्यापारी आहे. तो या धंद्यात चांगलाच मुरलेला होता. त्याला धंद्यातील सगळे बारकावे माहीत होते. त्याने भागवत दौडला सोबत घेऊन शक्कल लढवली आणि सोयाबीनच्या खरेदी विक्रीत फेरफार करायला सुरुवात केली. पवन हा शेतकऱ्यांकडून 1100 रुपयाने सोयाबीन खरेदी करायचा आणि भागवत दौडच्या संस्थेमार्फत शासनाला हमीभावात विकायचा. त्यासाठी ते शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर खोटा पीक पेरा दाखवत होते आणि शेतकऱ्यांच्या नावाने या सोयाबीनची नोंदणी करून हमीभावाचा लाभ घेत होते. वीर छत्रपती सुशिक्षित बेरोजगार या संस्थेने 2024-25 या वर्षात जवळपास 2860 शेतकऱ्यांची नोंदणी करून 39,379 क्विंटल सोयाबीन खरेदी केली होती, ज्यामध्ये 2093 क्विंटल सोयाबीन ही फेरफार करून हमीभावात खरेदी केली होती. हा प्रकार अनेकांच्या लक्षात आला होता, पण कोणी बोलायला तयार नव्हतं. तेव्हा लिहा येथील संग्रामसिंह राजपूत या शेतकऱ्याने पहिल्यांदा जालना पणन विभागाला याची तक्रार केली. तेव्हा 22 जानेवारीला जालन्याचे प्रभारी जिल्हा पणन अधिकारी विजय राठोड यांनी पवन वाघला भेटून हा प्रकार थांबवण्याची सूचना दिली होती, पण तरीही त्याने हा गैरप्रकार सुरूच ठेवला. पण राजपूत यांनी थेट महाराष्ट्र राज्य पणन महासंघाच्या मुंबई मुख्यालयात वीर छत्रपती सुशिक्षित बेरोजगार संस्थेची तक्रार केली. तेव्हा विभागाकडून या घोटाळ्याची चौकशी केली गेली. त्यात त्यांना आढळून आले की ज्या शेतकऱ्यांच्या नावावर सोयाबीनचा पेरा नाही त्यांच्याही नावाने सोयाबीन खरेदी केली गेली आणि ही 5-10 क्विंटलची फेरफार नसून तब्बल 2093 क्विंटलची फेरफार आहे. त्यातून त्यांनी 1,02,37,000 रुपये इतकी मोठी रक्कम कमावली होती. यामध्ये पवन वाघ आणि भागवत दौड हे दोघे मुख्य सूत्रधार होते, तर संस्थेचे सचिव सुनील शिंदे, संचालक अनिल घुले, सुरेश सोनवणे, रमेश गायकवाड, कृष्णा गायकवाड, गोपीनाथ दौड, सचिन दौड आणि कृष्णा आणवेकर हेही त्यांची मदत करत होते. हे सगळे भोकरदन तालुक्यातील जानेफळ गायकवाड येथील असून या सगळ्यांच्या विरोधात पारध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा प्रकार उघडकीस आल्यामुळे आन्वा परिसरातील शेतकऱ्यांना धक्काच बसलाय असं शेतकरी सांगतायत. या संस्थेने नुसती शासनाची फसवणूक केली नाही तर शेतकऱ्यांची फसवणूक केली. पहिली गोष्ट तर शेतकरी सोयाबीनच्या घसरलेल्या भावामुळे चिंतेत होते. त्यानंतर शासनाने हमी भावाने खरेदी केली, पण तिलाही मर्यादा घालून दिली. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना नाईलाजाने आपली सोयाबीन व्यापाऱ्यांना कमी भावात विकावी लागली होती. जर वीर छत्रपती सुशिक्षित बेरोजगार संस्थेने पवन वाघची सोयाबीन खरेदी केली नसती तर अजून काही शेतकऱ्यांना हमी भावाचा लाभ घेता आला असता.
पण असे झाले नाही, म्हणून शेतकऱ्यांमध्ये मोठा रोष असल्याचं या ठिकाणी दिसून येते. या प्रकरणाची अजून चौकशी सुरू असून आरोपींना लवकरच या गुन्ह्याची शिक्षा मिळेलच अशी अपेक्षा आहे. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Maharashtra Bhumila सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.